जगातील प्रत्येक देशासमोर कोणतं ना कोणतं संकट आहे. एकीकडे भारतासारख्या देशात लोकसंख्या वाढीचा प्रश्न गंभीर बनलाय, तर दुसरीकडे जगात असेही काही देश आहेत ज्यांना घटत्या जन्मदराची चिंता भेडसावतीय. दक्षिण कोरिया देखील असाच एक देश आहे जो जन्मदर कमी झाल्यानं चिंतेत आहे. लोकसंख्या वाढीसाठी तिथल्या कंपन्यांनी खास ऑफर देऊ केली आहे.
मुलं जन्माला घाला, लाखो रुपये मिळवा. कोरियन कंपनीची खास ऑफर. जन्मदर घटल्यानं दक्षिण कोरिया चिंतेत. लोकसंख्या वाढ ही भारतासाठी कायमच डोकेदुखी ठरली आहे. सातत्यानं उपाययोजना आणि जनजागृती करूनही भारताची लोकसंख्या नियंत्रणात येऊ शकलेली नाही. अशातच दक्षिण कोरियासारख्या देशात मात्र जन्मदर घटल्यानं लोकसंख्या वाढीसाठी पावलं उचलली जात आहेत. तिथल्या कंपन्यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना मुलं जन्माला घालण्यासाठी ऑफर द्यायला सुरुवात केली आहे. कोरियाची रिअल इस्टेट कंपनी बुयंग ग्रुपनं आपल्या कर्मचाऱ्यांना मुलं जन्मास घालण्यास सांगितलंय. दोन हजार एकवीस नंतर जितकी अपत्य झाली किंवा होतील त्या प्रत्येक मुलासाठी शंभर दशलक्ष वोन म्हणजेच बासष्ट पूर्णांक बारा लाख रुपये देण्याचं जाहीर करण्यात आलंय. तर यंदाच्या वर्षात सत्तर टक्के कर्मचाऱ्यांना ही ऑफर देण्यात आली आहे. यासाठी कंपनीनं सात दशलक्ष डॉलर्स राखून ठेवले आहेत. तसंच जर सरकारनं जमीन उपलब्ध करून दिली तर तीन मुलं जन्माला घालणाऱ्या कर्मचाऱ्याला घर देण्याचीही कंपनीची योजना आहे. दक्षिण कोरियात दोन हजार बावीस मध्ये केवळ अडीच लाख मुलांचा जन्म झाला होता. ज्या लोकांना तीन मुलं झाली आहेत त्या लोकांना घरं देण्यात येत आहेत. इथला जन्मदर असाच घटत राहिला तर येत्या वीस वर्षात दक्षिण कोरियात राष्ट्रीय आपत्ती येऊ शकते अशी भीती तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. त्यामुळेच आता इथल्या कंपन्यांनी लोकसंख्या वाढीसाठी वेगवेगळ्या ऑफर्स देऊ केल्या आहेत. ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास.